बाई कळली. ज्याला स्त्री कळली त्याला बाई कळली. प्रत्येकाची दृष्टी अशी का नाही वळली? प्रत्येकीच्या अंगी असते छान गुण अन कला. प्रत्येकीच्या अंगी असते छान गुण अन कला. वाव देऊन तिला मनापासून जपत चला. आनंदी निरोगी वातावरणात घेईल तीही मोकळा श्वास. आनंदी निरोगी वातावरणात घेईल तीही मोकळा श्वास. कुटुंबासाठी झिजते तरीही सर्वांना सुख देण्याचा ध्यास. माहेरच्या संस्कारांचे जतन कर आई वडिलांचा उद्धार. माहेरच्या संस्कारांचे जतन कर आई वडिलांचा उद्धार. ठेव सर्वांना एकत्र बांधून, तूच हो सासरचा आधार. जमणार नाही म्हणतात तेच तू करून दाखव. जमणार नाही म्हणतात तेच तू करून दाखव. तेव्हा तुझ्या कर्तृत्वाचा मनी मोठा रुबाब गाजव. किती संकट आले तरी जराही खचून नाही जायचं. किती संकट आले तरी जराही खचून नाही जायचं. तुझ्या अस्तित्वाचं स्वप्न तुझे तुलाच साकारायचं. एखाद्या अपयशाने तू जाऊ नको खचून. एखाद्या अपयशाने तू जाऊ नको खचून. कठोर प्रयत्नांनी तुझा इतिहास दाखव रचून. जरी चाललीस पुढे तू, जरी चाललीस पुढे तू, बोलतील सारे माघारी. नको पाहू मागे वळून, घे उंच गगन भरारी, घे उंच गगन भरारी. धन्यवाद.